गुरुमाता सेवाश्रम नांदगाव महाशिवरात्री वार्षिक महोत्सवामध्ये विविध यज्ञयागांचे आयोजन करण्यात आले होते. अखेरच्या दिवशी यज्ञाची समाप्ती अर्थातच पूर्णाहुतीचा कार्यक्रम श्री गुरु सावर्डेकर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. तर महाशिवरात्री महोत्सवाच्या यज्ञयाग व इतर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व संत महात्मांचे विविध मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
अरे भैया, उधर जाओ. संत पूजन झाल्यानंतर
सर्व उपस्थित संत महात्मांचे धार्मिक रीतिरिवाजानुसार व परंपरेनुसार पूजन झाल्यानंतर यज्ञाच्या समाप्तीचा मंत्र घेण्यात आला.
ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम अग्निनारायणाय नमः स्वाहा. आता तू पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम अग्निनारायणाय नमः. नमस्कार करा, कीर्तनाची तयारी करा.
श्रीगुरुमाता सेवाश्रम पुढील भविष्यात करीत असलेल्या शुभकार्यास अग्निदेवता व इतर देवतेंकडून शुभाशीर्वाद व यशस्वीता मिळावी अशी प्रार्थना सर्वांच्या अनुमतीने येथे करण्यात आलीच.